प्रेरणादायी व सोबत जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास कोबीचा झुणका करून दाखवणार आहे. बाजारातून मी अख्खा कोबी आणला, त्याला असे पानं बाजूला केले, त्याचे पानं असे बाजूला करून घेतले आणि एवढाच भाग कापला एवढा, आणि त्याला पाण्याने धुवून टाकला. आणि मग काय केलं, असा हा बारीक केला, एवढाच बारीक केला. हा बारीक केल्यावर आता याला काय लागतं, तर अगोदर आपण तेल टाकू थोडंसं. झुणक्याला जास्त तेल लागतं, तेल टाकायचं. हे तेल टाकलं, गॅस पेटवला, तेल टाकलं. तेल झाल्यावर मग काय करायचं, थोडासा चवीला कांदा टाकायचा, जास्त कांदा, एक कांदा छोटा टाकून द्यायचा. फुल गॅस करायचा, टाकायचा कांदा. झुणका करायचा. काय करायचं आपल्याला? झुणका. एवढा कांदा पुरे झाला. आता ह्या कांद्याला आपण लाल होऊ द्यायचं, फिरवायचं, सोपं राहतं. झुणका करायचा आहे ना, मग कांद्याची फोडणी द्यायची. मग त्याच्यामध्ये काय टाकायचं, हे 4-5 मिरच्या, 4-5 मिरच्या, याच्यामध्ये लसूण ते टाकायचं. कांदा आणि मिरची लसूण होऊ द्यायचं, होऊ द्यायचं, चांगलं होऊ द्यायचं, खमंग होऊ द्यायचं. आणि खमंग भाजल्यावर काय करायचं, अजून कच्चा आहे कांदा, कांद्याला होऊ द्यायचं, होऊ द्यायचा, लाल होऊ द्यायचा. तेल याला भरपूर लागतं. आणि मग याच्यामध्ये आपण ही अर्धी वाटी रवा भाजून घेतलाय, लाल जरद रवा भाजून घेतलाय. आणि अजून काय केलंय, हे हरभऱ्याचं पीठ, हरभऱ्याचं पीठ पण लाल जरद भाजून घेतलंय. आणि मग चवीप्रमाणे मीठ, हळद टाकायचं आहे. तोपर्यंत बघा आपला कांदा झाला, कांदा झाला. आता या कांद्यामध्ये कोबी टाकून द्यायचं.
रवा टाकायचा भाजलेला. ह्या कांद्यामध्ये हा अर्धी वाटी रवा भाजून घेतला आहे, लाल आहे, हा टाकायचा. नंतर हरभऱ्याचं पीठ थोडं रव्यापेक्षा कमी, तेही भाजून घेतलं आहे, ते पण टाकायचं आणि फिरवायचं. बघा छान होतोय तो लगदा. हे बघा, असा अगोदरच आपण रवा आणि पीठ भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे ते भरकन होतं आणि लाल जर्द होतो, खमंग वास येतो. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, आपण कोबी टाकायचं. कोबी कोबी छान आहे, कोबी पांढरा सफेद आहे. आता हे कोबी खाण्याचे सुद्धा फायदे होतात अशा प्रकारे. आता काय करायचं, गॅस थोडा कमी करायचा, गॅस कमी, टेम्परेचर कमी. मग आपण काय करायचं, थोडं फिरवायचं. याला काय करायचं, फिरवायचं, फिरवायचं. याच्यामध्ये आता काय टाकायचं, हळद, हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि जिऱ्याची पूडसुद्धा टाकायची. चुनकदार असा झुणका तयार होतो. बघा कमी आहे टेम्परेचर. चवीला आता आपल्या झुणक्याला किती मीठ लागतं बघा, थोडं चवीला तसं मीठ घ्यायचं. मीठ टाकलं, आता हळद टाकायची, कारण आपला झुणक्याचा रंग पिवळा येईल. आणि थोडं जिरा पावडर पण टाकायची, जिरा पावडर हे टाकलं आणि हलवत राहायचं, फिरवायचं. झुणका आहे कोबीच्या भाजीचा झुणका. बघा तुम्ही आता हे नवीन म्हणजे माझ्या पद्धतीची नवीन ही रेसिपी मी आपणापुढे करून दाखवते. टेम्परेचर कमी आहे, टेम्परेचर कमी आहे. आणि बघा हे कसं छान होतं हे. हरभऱ्याचं पीठ, रवा, 4-5 मिरच्या, थोडा कोबी आणि हे मिश्रण करून चवीला मीठ, हळद सगळं टाकलं आहे आपण. आणि थोडं कोथिंबीर पण याच्याबरोबर टाकायचं, टाकायचं, शिजेल शिजेल. आणि काय करायचं मग, झाकण ठेवून द्यायचं. काय करायचं, झाकण ठेवून द्यायचं.
हे झाकण ठेवते. आता आपल्याला असं हळूहळू टेम्परेचर कमी 10 मिनिट होऊ द्यावा लागेल. बघा आता टेम्परेचर कमी आहे आणि 10 मिनिट मी होऊ दिला. तर 10 मिनिटामध्ये आपण काय करायचं, मधून मधून असं फिरवायचं. टेम्परेचर पण कमीच राहू द्यायचं, तेव्हा ते जळत नाही किंवा असं घाण होत नाही आणि त्याचा वासही असा खमंग येतो. बघा टेम्परेचर कमी, टेम्परेचर कमीच होतं आणि सारखं 10 मिनिट जरी आपण कढईत ठेवलं तरी मधून मधून असं त्याला फिरवायचं आणि म्हणजे त्याचा चांगला लगदा तयार होतो. तर बघा आता हे टेम्परेचर कमी असल्यामुळे जळत नाही, काही नाही. आणि बघा असा खमंग वास येतो त्याचा, बघा असा खमंग वास येतो. हा झाला आपल्या कोबीच्या भाजीचा झुणका. आता मी गॅस बंद करते. बघा 10 मिनिट बरं, तुम्ही पण 10 मिनिट ठेवायचं, कमी टेम्परेचर ठेवायचं. एकदा झाकण उघडून फिरवायचं, 5 मिनिटांनं परत झाकण ठेवायचं. अशा प्रकारे 10 मिनिट होऊ द्यायचं. म्हणजे हरभऱ्याचा रवा, हरभऱ्याचं पीठ आणि आपला कोबी अगदी सुरक्षित होतं. आता बघा गॅस बंद करते, बंद. आता बघा हे काढून दाखवते तुम्हाला किती सुंदर हा लगदा तयार होतो आणि किती सुंदर हा झुणका तयार होतो. त्याचा वास सुद्धा खूप खमंग येत आहे, वास सुद्धा खमंग येत आहे. तर हा जो कोबी असतो हे शक्तिवर्धक आहे, रोगप्रतिबंधकारक आहे आणि आपले ह्या कोबीच्या भाजीमुळे हाडं मजबूत होतात आणि वजनसुद्धा कमी होतं. तसंच आपले हे हरभऱ्याचं पीठ असतं, त्याच्यामध्ये प्रोटीन असतं. तर अशा प्रकारे मी नेहमीच आपल्याला आरोग्यदायी पाककृती करून दाखवत असते. आता हे अशा प्रकारे आपल्या हरभऱ्याची डाळ, रवा आणि याची रेसिपी आरोग्यदायी प्रोटीनयुक्त मी आपणाला करून दाखवली. हे बघा आता याच्यावर परत आपण काय करू, कोथिंबीर टाकू. बघा इतकं करायलाही सोपं आणि खायला तर बिलकुल रुचकर. तर अशा प्रकारे मी आपणापुढे कोबीची भाजी, हा कोबीचा झुणका एक वाटी रवा, अर्धी वाटी हरभऱ्याचं पीठ घालून प्रत्यक्ष कृती करून दाखवली आणि ह्या कोबीचा झुणका प्रत्यक्ष कृतीयुक्त करून दाखवला. तुम्ही पण करा ना, आवडीनं खा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.